नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी आज करणार आहेत एकदम टेस्टी, खुसखुशीत आणि एकदम चविष्ट झणझणीत असा पत्तागोबीचे पराठे. तर इथे मी पत्तागोबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला कट करून घेतलेले आहेत. आणि आता इथे जाडसर बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता हे बारीक करून घेतलेलं आहे जाडसर. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, अर्धा वाटी बेसन, मिरची जिऱ्याची पेस्ट एक चम्मच, ती एक चम्मच, ओवा अर्धा चम्मच, आलं लसूण जिऱ्याची पेस्ट अर्धा चम्मच, आमचूर अर्धा चम्मच आणि ग तांदळाचं पीठ दोन चम्मच. आता एक परात घ्यायची छान, याच्यामध्ये कट केलेली गोबी, याच्यातच मी बारीक पेस्टमध्येच एक टमाटर टाकून दिला होता आणि तो सुद्धा बारीक करून घेतलेला होता. आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ, आलं लसूण जिऱ्याची पेस्ट अर्धा चम्मच, आमचूर अर्धा चम्मच, तीळ एक चम्मच, मिरची जिऱ्याची पेस्ट एक चम्मच, ओवा अर्धा चम्मच, बेसन अर्धा वाटी आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत होतात म्हणून मी इथे दोन चम्मच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि लाल तिखट आपल्याला छान झणझणीत करायचे आहे तर लाल तिखट आणि तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार तुम्ही टाकू शकता. मी इथे एक चम्मच टाकलेला आहे, अर्धा चम्मच धनी, एक चम्मच मीठ चवीपुरते आणि हळद अर्धा चम्मच. आणि आता छान हे साहित्य कोरडंच मिक्स करून घ्यायचं आणि कोरडं म्हणजे याच्यात पाणी टाकायचंच नाही, याच्यात छान डो करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं तेलसुद्धा टाकूयात छान मुलायम होण्यासाठी. आणि गव्हाचं पीठ लागलं तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं, एक उंडा करून घ्यायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि तेलाचा हात लावून छान चुरून घ्यायचा आहे. एकदम छान टेस्टी, मुलायम आणि स्वादिष्ट, चविष्ट, झणझणीत खूप छान पराठा होतो. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी खूप छान आहेत. प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकतो. इतकं छान, इतकं टेस्टी आणि मुलायम आणि खूप छान तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारा हा पराठा आहे. आता आपण एक गोळा घेऊयात आणि छान लाटून घ्यायचं.
जसं आपण पराठे करतो ते पोळ्या पोळ्या वगैरे त्याच प्रकारे इथे पण तेल लावून घ्यायचं आणि त्रिकोणी शेपमध्ये लाटून घ्यायचा. याच्यानं छान पदर सुटतात आणि खूपच छान मुलायमसुद्धा होतो आणि नरमसुद्धा राहतो लाँग टाईम. छान लाटून घ्यायचा. मी इथे त्रिकोणी शेपमध्ये लाटत आहे, तर तुम्हाला जसा शेप हवा असेल त्या शेपमध्ये तुम्ही लाटू शकता. तर छान पॅनमध्ये टाकून देऊयात. तेल सोडूयात एक चम्मच, परतून घ्यायचा. आणखीन एक चम्मच तेल सोडून घ्यायचं, छोटा लहान चमच्याने परतून घ्यायचा. आता छान छान एक ते दोन मिनिट छान शिजवून घ्यायचा मीडियम आचेवरच. बघा किती छान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान पराठा झालेला आहे. आणि याच प्रकारे असे पराठे करून घ्यायचे आहे. आता करून घेतलेले आहेत, बघा किती मऊसूत झालेला आहे एकदम. आणि याचे पदर सुद्धा खूप छान सुटलेले आहे आतून सुद्धा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.